अशा या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या शहरात विकासाचं नवं पर्व आपल्याला आणायचं आहे. आणि या भडगाव नगर परिषद नगर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपली लाडकी बहीण रेखा प्रदीप मालचे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, किती लोक आहेत? सोळा लोक, चोवीस लोक, चोवीस लोकांची मोठी टीम आहे. आणि या सर्व नगरसेवकांना आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये भरघोस असं मतदान करायचं आहे. ही विनंती मी करायला आपल्याकडे आलेलो आहे. खऱ्या अर्थाने आज या सभेमध्ये लाडक्या बहिणी इकडेही आहेत, मागेही आहेत, समोर आहेत, इकडे बसल्या आहेत, इकडे पण आहेत. लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो आणि लाडक्या भावांनाही धन्यवाद देतो. लाडके भाऊ देखील पाठीराखे सगळे उपस्थित आहेत. गुलाबराव पाटील आहेत, आपला हेमंत किशोरप्पा पाटील आहे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय पदाधिकारी आहेत. अनेक नगराध्यक्ष, मगाशी गुलाबरावांनी एकेका माणसाला वरती उभं राहायला केलं आणि सगळे काही नगराध्यक्ष, काही नगरसेवक अशी अनुभवी टीम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने उभी आहे. रेखाताईच्या रूपाने एक सामाजिक भान असणारा चेहरा या ठिकाणी आपल्या समोर शिवसेनेने दिला आहे. आणि गिरणेच्या तीरावर खऱ्या अर्थाने हे आपलं भडगाव आहे. आणि म्हणून मी सांगतो, गिरणेच्या तीरावर एकच आवाज घुमणार, धनुष्यबाण आणि रेखाताई जिंकणार, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत असेल. रेखाताईला दिलेलं मत हे भडगावच्या विकासाला मत आणि धनुष्यना धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी दिलेलं मत हे तुमच्या लाडक्या भावाला मिळालेलं मत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिलात तर डबल इंजिन सरकार राज्यात आहे, इथं ट्रिपल इंजिन होईल आणि ट्रिपल इंजिन इतक्या वेगाने काम करेल. कामं तर एवढी झाली आहेत, परंतु जी काय उर्वरित कामं आहेत मला किशोर अप्पाने सांगितलेले आहेत. आणि म्हणून रेखाताईंना एकट्याला नाही, सर्वच्या सर्व टीमला आपल्याला वाजत गाजत नगर परिषदेत पाठवायचं आणि विरोधकांचा बँड वाजवायचा आहे, विरोधाचा विरोधकांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे. एवढी मोठी ताकद तुमच्या हातात आहे. एवढी मोठी नगर परिषदेची सभा, हे एवढे सगळे लोक तुम्ही जर कामाला लागले आणि दोन तारखेपर्यंत हा टेम्पो कायम ठेवला तर मला वाटतं समोरच्या सगळ्यांचा सुपडा साफ, डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. लोकांचं प्रेम आहे शिवसेनेवर, कारण गेल्या तीन वर्षात या राज्यात आपण क्रांती घडवली आहे. उठाव केला, गुलाबराव किशोरअप्पा सोबत होते, आम्ही सत्ता सोडून गेलो, सत्तेहून पाय उतार झालो आणि या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. यात माता भगिनींच्या, माझ्या लाडक्या भावांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सगळ्या सगळ्यांच्या मनातलं सरकार आलं. तुम्ही सगळे साक्षीदार आहात. अडीच वर्षात केलेल्या कामाचे साक्षीदार तुम्ही आहात. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि सगळ्यात या योजनांमध्ये कुठली योजना माझी आवडती असेल ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अनेक अडथळे आले, अनेक लोकांनी त्याच्यात खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, हे सगळे अडथळे दूर केले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आता मी सांगतो, कुणाचाही मायका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. युवा प्रशिक्षण योजना देखील आहे, त्यात काही अडचणी अडथळे आहेत ते देखील दूर करू. आणि म्हणून किशोर अप्पा आपल्याला एवढंच सांगतो की इलाका किसका भी हो, धमाका किशोर अप्पा ही करेगा.
जलवा किसी का भी हो, जुलूस हम ही निकालेंगे. किशोर अप्पा मेरा शेर है, वो डरने वाला नहीं, दहाड़ने वाला है. त्यामुळे किशोर अप्पा, खुद को अकेला मत समझो. दुश्मन दुश्मनों पे करेंगे मात, तुम्हारे पीछे खड़ा है एकनाथ.